बऱ्याच दिवसानंतर साऊथ मुंबई न्यूजने वरळी प्रेमनगरची बातमी कव्हर केली आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की एका बाबाला आणि मुलीला होणाऱ्या त्या वेदना या लोकांसमोर मांडण्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न केला. हा प्रयत्न करता करता त्याला चालून आला एक पैशाचा योग. त्यामुळे आम्ही आर्थिक हातभार लावण्याचा साऊथ मुंबई न्यूजने प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश आले. आणि या यशानंतर कृष्णा परब म्हणजे sejal parabचे वडील यांनी आपली प्रतिक्रिया मांडली, ती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी कृष्णा परब, जी साऊथ मुंबई या न्यूज चॅनलचे अत्यंत आभार मानतो. कॅमेरामॅन, संपादक आणि रिपोर्टर यांचेसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच ज्या दानशूर लोकांनी माझ्या लेकीसाठी जी काय मदत आहे, लाख मोलाची मदत माझ्यापर्यंत पोहोचवली, त्यासाठी पुन्हा एकदा त्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. तसेच माझ्या परीने आजपर्यंत माझ्यासाठी जे जे शक्य आहे एक प्रामाणिक प्रयत्न ते मी माझ्या मुलीसाठी करतोय. आणि एकच सांगावीशी वाटते, एक माझ्यासारख्या सामान्य माणसांच्या वेदना मदतीचा हात तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पसरवलात आणि माझ्या मुलीला एक जी काय यथाशक्ती ज्याच्या त्याच्या परीने जी काय मदत केली त्या दानशूर लोकांची मी नावं सांगू इच्छितो. ती नावं आहेत पांडुरंग बोरकर, बोडेकर, वर्षा बोरकर, सुमित सातार्डेकर, प्रवीण मटकर, संजय परब, श्री कोचिंग इन्स्टिट्यूट, गोपाळ साटम, सार्थक मुळये, उत्तम साठे ह्या सर्व माऊलींच्या पांडुरंग परमात्म्याला मी नमस्कार करतो आणि तुम्ही दिलेल्या मदतीचा स्वीकार करतो. तसेच आपण जी काय माझ्या मुलीसाठी लाख मोलाची मदत केलात, आज 14 वर्षाचा अथक संघर्ष आमच्या परीने आम्ही जेवढं त्या मुलीसाठी करता येईल तेवढं आम्ही करतोय. तर अजूनही काय जर दानशूर लोक असतील तर त्यांनी आमच्या लेकीसाठी मदतीचं सहकार्य आम्हाला जरूर करावं. आणि या 14 वर्षाच्या नंतर स्वामींच्या कृपेने, पांडुरंगाच्या कृपेने 14 वर्षात महादेवाच्या मंदिरात सेवा झाल्याच्या नंतर आज मंदिरामध्येच हा एक डॉक्टरने मला ह्या डॉक्टरांचा रेफरन्स दिला. त्या अनुषंगाने मी एक अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्याबरोबर भेटलो. सगळ्या फाईल बघून त्यांचं ट्रीटमेंटचं निवेदन त्यांनी मला दिलं. त्यानुसार आज तिचा महिन्याचा एका डॉक्टराचा हा वैयक्तिक 33,000 खर्च आहे. मी एक खूप सामान्य माणूस आहे, फक्त मला 14,000 पगार आहे. म्हणून मी जनता जनार्दनाला पुन्हा पुन्हा विनंती करतो, ज्याच्या त्याच्या परीने ज्याला त्याला जेवढं जेवढं शक्य आहे, एक टार्गेट आहे की कमीत कमी तिला 3 महिन्याची ट्रीटमेंट व्हावी आणि ते पण डॉक्टरांच्या एक प्राथमिक अंदाजानुसार त्यांनी सांगितले की एकटी स्वतः म्हणून 3 महिन्यामध्ये उठून बसू शकते आणि बोलण्याचा प्रयत्न करू शकते. जे आजपर्यंतच्या आमच्या संघर्षाच्या लढाईत जवळजवळ 14 वर्षात एवढं कॉन्फिडंटली कोण सांगणारं तर डॉक्टर आमच्यासमोर आला नव्हता. पण त्यांनी हे जे काय सांगितलं, पण आमच्या आर्थिक परिस्थितीमुळे मी मीडियाचा, प्रसारमाध्यमांचा माझ्या परीने जेवढं जमेल तेवढा मी हे पाठबळ घेतोच आहे. तर ज्यांना जेवढं शक्य होईल तेवढं माझ्या मुलीसाठी पुन्हा एकदा मी विनंती करतो, हे करा. आणि तिच्यासाठी एक सांगावं असं वाटतं, तुटलो कितीदा उठलो तरीही केली परिस्थितीवर मात, लेकरासाठी मागतो आता लोक करा मदतीचा हात. प्रारब्धापुढे कोणाचंच चालत नाही, पण ओढवलेली परिस्थितीत मात करत संघर्षाची लढाई आजपर्यंत आमच्यापर्यंत आम्ही लढतोय. आणि ह्या लढाईत लढताना एक फक्त आमच्या गाठीला पैसा नाही आहे. परिस्थिती जेवढं जेवढं आम्हाला जमेल तेवढं आम्ही करतोय इथे. आणि एवढं मानून मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, चॅनलचे आभार व्यक्त करतो, दानशूर दात्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि तुमची मी रजा घेतो. श्री स्वामी समर्थ.